नमस्कार मित्रांनो, आजचा हा video आपला vlog नसणार आहे. तर आजचा video सांगण्यामार्फत म्हणजे आपल्या रत्नागिरीतल्या ज्या घटना घडत आहेत आत्ताच्या, म्हणजे खूप वाईट कृत्य होत आहे आपल्या रत्नागिरीमध्ये. तर पहिलं सांगायचं झालं असं तर आपला स्वप्नील दादा जो आपल्या कॉमेडी व्हिडिओमध्ये असतो, तर त्याचीच गाडी, हंग गाडी चोरीला गेली. कुठून? तर रत्नागिरीच्या सिटी म्हणजे खाऊ गल्ली आपली आहे, तर तिथून गाडी चोरीला गेली. मेन सिटीमधून एवढ्या गर्दीतून आपली गाडी चोरीला जाऊ शकते आणि रत्नागिरीमध्ये ते पण. तर खूप वाईट कृत्य होतंय आणि ते होतंय नाही तर होतंय. आपला आता सुशांत दादाची जी आमचं फर्निचर म्हणजे आम्ही कार्पेंटर आहोत, तर त्याचे जे हत्यारं आहेत, तर ती हत्यारं एक गाडीवरती ठेवला होता. त्याची पण थोडी चुकी होती की बाबा की गाडीवरती ठेवली होती, पण जवळजवळ एक 15-20 मिनिटामध्ये तो बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर ती हत्याराची बॅग आहे ती गायब झाली. जवळजवळ CCTV आम्ही चेक केले आणि CCTVमध्ये तो जो माणूस आहे तो म्हणजे फुटेज तुम्हाला शो करीनच, हे तुम्हाला लगेच समजेल. तर ती बॅग तो पाठीला लावून घेऊन जात होता, तर त्या फुटेजमध्ये तुम्हाला क्लिअरली दिसून जाईलच. तर अशी घटना आपल्या रत्नागिरीमध्ये होऊ शकते आणि म्हणजे एवढी सेफ ratnagiri आहे की नाही आपली, हेच मला आता समजत नाही की बाबा गाडी लावताना सुद्धा विचार करावा लागणार आहे आपल्याला की कुठनं गाडी आपली चोरीला जाऊ शकेल, नाही जाऊ शकेल वगैरे. एवढं आता कृत्य होत आहे आपल्या रत्नागिरीमध्ये, खूप डेंजर आहे. आणि मेन म्हणजे आता आम्ही जातोय सुशांत आणि मी, म्हणजे त्या CCTV फुटेजमध्ये आपल्याला तो माणूस दिसलेला आहे. तर पोलीस कंप्लेंट करणार आहोत आम्ही आता. आणि जवळजवळ किती खूप हत्यारं होती त्याच्यामध्ये, ड्रिल मशीन, त्या ड्रिल मशीनची कॉस्ट पण काय कमी नसते, त्यामुळे त्याच्यावर आपलं पोट चालतं, त्याच्यामुळे तर आपल्याला शोधणं तर भाग असणार. पण खूप वाईट कृत्य होत आहे, समोरच्याला पण समजलं पाहिजे की काय बोलणार ना आता. तर जातोय आम्ही आता तिकडेच आणि बघूया आता काय बॅग आपल्याला भेटणार आहे की नाही भेटणार आहे ते. आणि हा काय vlog नाही आपला, फक्त एक सांगण्यामार्फतचा आपला हा video असणार आहे. तर चला जाऊया.
मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत जाण्यासाठी साळवी स्टॉपला, जिथे ही घटना घडली. जवळजवळ 7:30च्या दरम्यानची फुटेज आहे. त्या दरम्यान बॅग चोरीला गेली आपली आणि हीच गाडी होती आणि याच गाडीवरती बॅग ठेवलेली होती पुढे. सो आता आपण तिकडे जातोय. पोलीस कंप्लेंट सुद्धा आपण करणार आहोत. या पोलीस कंप्लेंट करावी तर लागणारच आहे, कारण CCTV फुटेजमध्ये तो क्लिअर माणूस दिसतोय आपल्याला, त्यामुळे करावी लागणार आहे. तर आधी जातोय त्या ठिकाणी, बघूया कसं काय काय पुढे प्रोसेस बघायला लागणार आपल्याला सुद्धा. तर मित्रांनो, हेच इकडचं एक्झॅक्ट लोकेशन होतं. आता तुम्हाला दाखवतो लोकेशन कुठलं आहे. इकडे एक म्हणजे ओम साई मित्र मंडळ कार्यालय आहे. हे समोरचंच इकडचं कार्यालय आहे. साळवी स्टॉपला आहोत आपण आता. श्री स्वामी समर्थांचा मठ आहे ना, तिकडच्याच साईडला, म्हणजे त्याच्यातून थोडा पुढे. आणि इकडनंच आतमध्ये बोळ आलेला. आपली गाडी ॲक्सेस इथेच लागलेली होती आणि तो जो माणूस आहे तो इथनं पुढे गेलेला आहे. म्हणजे पुढच्या CCTVत दिसला ना सुशांत दादा?
हो, तिकडून पुढे आहे.
पुढे दिसलेलं ना?
हो.
हां, तर पुढच्या CCTVमध्ये दिसलं. जवळजवळ आतमध्ये म्हणजे गाडी लावून किती वेळ झाला होता?
साधारण अर्धा तास तरी झाला होता.
अर्धा तासात ना?
हो, अर्धा तास.
पण असं म्हणजे जास्त गर्दीचं ठिकाण पण नाही, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आता रात्र आहे, संध्याकाळची वेळ होती तेव्हा 7:30च्या दरम्यानची ही गोष्ट होती. तर एवढा पण म्हणजे आणि ही चोरी झालेली आहे. मला थोडंसं ते खूप वाईट वाटतंय, कारण ज्या गोष्टीवर आपलं पोट चाललेलं आहे. आणि आता स्वप्नादाचं पण, स्वप्नादा कुरिअर ऑफिसमध्ये आहे आणि त्याची पण गाडी चोरीला गेली. अशा काही घटना होत आहेत आपल्या ratnagiriमध्ये. आता आमचंच नाही तर इतरही लोकं आहेत, त्यांच्या बाबतीत पण अशा गोष्टी होतात. त्या दिवशी 3 गाड्या ॲट अ टाईम चोरीच्या केसेस आल्या होत्या पोलिसांच्याकडेच. आणि आता बघूया काय होतं आहे. आता मामा वगैरे येतो आहे म्हणून आपण इथे थांबलो आहे.
गाडी हो, म्हणजे का गाडी म्हणजे का ते तिकडून येते.
तर मित्रांनो, म्हटलं तर एक हत्यार असती ना साधी, जे पातली हातोडा वगैरे वगैरे वगैरे, तरची गोष्ट वेगळी होती. पण आपली हत्यारं म्हणजे ड्रिल मशीन, रोटरी हॅमर, साधी ड्रिल मशीन आणि इतर राउटर वगैरे जे होते, जवळजवळ 20 एक हजार रुपयाचं मटेरियल म्हणजे हत्यारं, टूल्स, लागणारे टूल्सच त्या बॅगेमध्ये होते. I think त्या जो कोण चोर आहे त्याने ती बॅग ओपन केलेली असेल आणि त्याच्यानंतर ती चोरी वगैरे करून घेऊन गेला असेल. तर काय काय त्याला सुचलं काय माहिती नाही.
केलंय. त्याच्यामध्ये बॅग नेताना असं दिसतोय माणूस एक.
साडेसातच्या दरम्यान. हो. नाही नाही नाही, कारण गाडी बाहेर लावली होती मी. गाडी माझ्या बॅग म्हटलं गाडीवर होती आणि आम्ही जरा आतमध्ये घरात कामासाठी गेलो होतो येईपर्यंत. ठीक आहे, ठीक.
तर मित्रांनो, आताची खबर म्हणजे आपले पोलीस आहेत ते आता इथे येत आहेत. आपल्या घटनास्थळी आता आपण जातोय आणि ते सुद्धा येत आहेत. बघूया आता काय पुढे होणार आहे ते. आपण बाहेर आलो हायवेच्या इथे, हायवे टचलाच. तर जवळजवळ तिसरा कॉल आला पोलिसांचा सुशांत दादाला.
होय. हा माणसानं चांगला
मित्रांनो, आताच आपले पोलीस येऊन गेले आणि आता आपण चाललो आहे कंप्लेंट दाखल करण्यासाठी सिटी पोलीसमध्ये, म्हणजे आपला धनजी नाक्यामधील पोलीस स्टेशनमध्ये. तर तिथे आता आपण कंप्लेंट रजिस्टर करणार आहोत. कारण हा ओम साई मित्र मंडळ नाही, इथलं जे पुढचं कार्यालय आहे ना, हा स्वप्नाला विचार. आपल्या सर्व सुतारवाडीतली मंडळी सुद्धा आले होते इथे.
हा एरिया का पडतो?
प्रमाण आहे ना आपल्या ratnagiriमध्ये खूप वाढत चाललंय. तर म्हणजे ओपनली आता चोरी होते, म्हणजे आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे आपल्याकडे. आता आपण पोलीस स्टेशन मधून अर्ज करून निघालोय बाहेर. जवळजवळ आता 12 वाजत आले आहेत आणि आता आपण घरी चाललोय, कारण अर्ज झालेला आहे. आता उद्या चौकशीला सुरुवात होईल याची आणि बघूया आता CCTV check केले जातील. तर बघायचं आता पुढे काय कसं मिळते बॅग वगैरे असं बघूया आता. तर आता निघालो आपण घरी जायला, जाऊया आता घरी. जवळजवळ 12 वाजत आले. दोन कॅमेऱ्यामध्ये भेटलाय का तो?
तर तो मगाशी गेट समोर उभा होता ना आता ह्या.
तो परत आला.
तू कुठे फिरतोय पण रस्त्यावर की आत नाही आलाय?
मग आता परत आला इथे. आता परत या कॅमेऱ्यात येईल मग इथं.
तुमच्या बिल्डिंगला नाही ना आलाय तो?
तो मगाशी गेटमध्ये उभा होता बराच वेळ.
परत वर येतो काय कळत नाही आता.
येतो.
चढावात.
तो दिसत नाही आम्हाला.
हो, चालतोय इकडे.
हा कुठे गेला?
चढावत पुलावर गेला पुढे.
पुढे गेला तो.
खाली खालच्या साईडचा.
खालच्या.
गावाच्या साईडला गेला ना तिकडे?
हा, तिकडे गेला.
हा.
तो बघ गेला, चढ चढला.
बरोबर बरोबर हा.
पुढे कॅमेरा घे बघा.
तो चढ अजून चढतोय भाई, गाडी गेली ना.
हा.
पुढे चालतोय बाबा.
पुढे कोणता कॅमेरा नाही बघा पाहिजे.
नाही कॅमेरा पुढे, आलो बघून आम्ही.
आम्ही बघून आलो.
गेला तो पुढे.
या फुटेजमध्ये दिसतोय तो बरोबर जरा. इथंच उभा होता उतारात आणि घुटमाळत होता इथंच, या ठिकाणीच होता तो. आणि आपला हा CCTV मध्ये कॅच झाला तो. CCTV आहे गेटात. आम्ही ह्याच्याच फुटेजसाठी आम्ही थांबलो होतो.
तो तिथे गेला, तो पाठी आला तो.
परत पाठी आला होय, पण गेला ह्या साईडलाच वरती.
पुढे काय नाही, कॅमेराच नाही.
काय देवरुखचा भुई आहे का? देवरुखचा यायचा सोनार दुकानातल्या.
तो काय बॅग ही बॅग ना आता परत मागे स्टीलची बॉटल आहे.
येतो का असं? बरं येतो असं.
हो, परत येतो पाठी आणि थांबतोय ती हो.